उखाणा एक. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. उखाणा दोन. लग्नानंतर मकरसंक्रांत हा पहिला सण मी करते साजरा. लग्नानंतर मकरसंक्रांत हा पहिला सण मी करते साजरा. रावांचा स्वभाव आहे फार लाजरा. उखाणा तीन. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात. रावांचे नाव घेत करते हळदी कुंकवाला सुरुवात. उखाणा चार. गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी. गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. उखाणा पाच. गुलाबापेक्षा मोहक गुलाबाची कळी. गुलाबापेक्षा मोहक गुलाबाची कळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. उखाणा सहा. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. रावांचे नाव घेते सुखी असावी जोडी. उखाणा सात. मोत्यांची माळ सोन्याचा साज. मोत्यांची माळ सोन्याचा साज. रावांचे नाव घेते संक्रांतीचा सण आहे आज. उखाणा आठ. सौभाग्याचा अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी. सौभाग्याचा अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी. राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. उखाणा नऊ. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान. रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण. उखाणा दहा. संक्रांतीच्या सणाला महत्त्व आहे तिळाचे. संक्रांतीच्या सणाला महत्त्व आहे तिळाचे. रावांचे नाव घेऊन मागणे मागते सौभाग्याचे.
मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मी आशा करते की तुम्हाला हे उखाणे नक्कीच आवडले असतील आणि जर उखाणे आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. लवकरच भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.